या ठिकाणी वाळूज येथे चौदा सेक्शन येथील नवरात्र तरुण मंडळ वाळूज दापोडी येथील एक या मंडळाचे अध्यक्ष अध्यक्षांनी जत येथून ज्योत वाळूज येथे आणून येथून चौदा सेक्शन येथे जाणार या ज्योतीच्या मागं काय त्यांचं रहस्य आहे त्यांच्यावर जाणून घेऊया. किती वर्षापासून आपण ही ज्योत काढतो?
ही ज्योत आता गेल्या वर्षी भाऊसाहेबांनी या सगळ्या पोरांना सांगितलं की आता आपण ते रामा गायकवाड, हनुमा खरात, दाजी भागवंत, ते मनीषा, अजून काय सगळेच मित्रमंडळी सगळे, राजू गुळमकर, विनोद भोसले, विजय भोसले, रामबा भागवंत, राजू कुराले, ते शंकर बोडके, यांनी सर्वांनी बसून विचार केला की आपण याला देवीची ज्योत आपण चालू करू. गेल्या वर्षीपासून भाऊसाहेबांनी आणि राजेंनी निर्णय घेतला की आपण ज्योत जतवरून आपला आणू याला मध्ये.
ज्योत ज्योत काढण्यामागे उद्देश काय आपला?
आता हे दुसरं वर्ष. काय आम्ही आता याला मध्ये
आम्ही यल्लामा देवीची यात्रा भरवतो, पासष्ट वर्ष झाली.
हो.
पासष्ट वर्षात या या वर्षी आम्ही दोन वर्ष झालं आम्ही ही यल्लामाचीच आम्ही जतवरून ज्योत आणून आम्हाला एक ही जागृती करायची आहे की देवस्थान म्हणजे देवी म्हणजे काय आहे, तर त्याचं प्रत्येकाला त्याची जाणीव व्हावी म्हणून ह्या ह्या उद्देशाने एक या ज्या ठिकाणी आम्ही ही नवरात्र उत्सव उभा केलेला आहे त्या ठिकाणच्या जनतेला आशीर्वाद मिळावा, सुख शांती लाभावी, आनंदाने सगळ्यांनी राहावं, तेवढीच आमची विनंती असल्यामुळे आम्ही हे केलेलं आहे.
ज्योतीमागील प्रामाणिक इच्छा किंवा भावना हनुमंत खरात यांनी व्यक्त केली, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.